मी युवराज महादेव भवाळ, दिनांक 3/9/2025 रोजी सदर कर्जाची मागणी करण्यासाठी मी बॅंक ऑफ बडोदा शाखा कुळधरण इथं ऑनलाईन अर्ज केलेला होता. सदर योजनेअंतर्गत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना म्हणजे CMGP या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील तरुण बेरोजगार युवकांना उद्योग करण्यासाठी नवीन संधी उपलब्ध करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही योजना चालू केली असून या योजनेअंतर्गत सर्व बँकांमधनं कर्ज मंजुरी दिली जाते, परंतु बॅंक ऑफ बडोदा शाखा कुळधरण या योजनेअंतर्गत कुठलीही अंमलबजावणी करत नाही आणि इतर सर्व ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजनेअंतर्गत या बँकेतनं कुठलीही कर्ज मंजुरी दिली गेली जात नाही व ज्या काही दिले जातात त्या फक्त गावातील मोठ्या लोकांना दिल्या जातात किंवा तोंडे बघून सदरचा मॅनेजर साहेब काम करत आहे. त्यामुळे सदर आंदोलनाची, सदर उपोषणाची दखल घेऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी.
बॅंक ऑफ बडोदा कुळधरण, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर व्यवस्थापक साहेब, कुळधरण शाखेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्यवस्थापन साहेब यांच्या विरोधात युवराज महादेव भवाळ हा उपोषणाला बसलेला आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून कुळधरण गावचे तरुण तडफदार ग्रामपंचायत सदस्य सूरजजी गजरमल यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
आज बॅंक ऑफ बडोदा शाखा कुळधरण यांचा जो मनमानी कारभार चाललेला आहे त्याच्या विरोधात आमचे युवक मित्र युवराज भवाळ यांनी जो आमरण उपोषणाचा मुद्दा आजपासून जो चालू केलेला आहे याचा मी ग्रामपंचायत सदस्य सूरज गजरमल याला पूर्णतः पाठिंबा देऊन हा जो मनमानी कारभार जो बडोदा बॅंक ऑफ बडोदा कुळधरण शाखेचा चाललेला आहे ह्याला कुठंतरी हा थांबला पाहिजे. हा जो कारभार करणाऱ्यांना कुठंतरी व्यवस्थेने थांबवलं पाहिजे आणि युवकांना ह्याच्यामधून कुठंतरी कर्ज भेटून, लोन वगैरे भेटून ह्यांना पुढच्या भवितव्यासाठी मदत करण्याऐवजी हा जो बँकेने रोखण्याचा जो कार्यक्रम चालू केलेला आहे हा थांबवून पुढं युवकांना हे भेटावा म्हणून आज एक युवक बँकेच्या विरोधात उभा राहिलेला आहे. उद्या अजून अनेक युवक उभं राहतील. बँकेला, मॅनेजरला याचं उत्तर द्यावं लागेल, व्यवस्थेला याचं उत्तर द्यावं लागेल, एवढंच बोलतो, थांबतो.
त्याचबरोबर कुळधरण गावचे ग्रामस्थ त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत की बँक ऑफ बडोदाच्या विरोधात तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत, तुमची हेळसांड होती, तुम्हाला कुठलाही न्याय भेटत नाही, ही कुठेतरी खेदजनक बाब आहे. या संदर्भात तुम्ही जरा थोडंसं न्यूज चॅनलला माहिती द्या.
जय भीम. मी निखिल भवाळ. आमचे जे सहकारी युवराज महादेव भवाळ यांनी जो या बँक ऑफ बडोदाविषयी आमरण उपोषणासाठी जो मुद्दा उचलून धरला आहे त्याला आमचा सपोर्ट आहे. मागच्या एक महिन्यापूर्वी मी सुद्धा PMOFPI या अंतर्गत 10 लाखाची फाईल टाकली होती. त्यानंतर मी इथं मॅनेजर साहेबांना भेटायला आलो होतो. त्यावेळेस मॅनेजर साहेबांनी मला स्पष्टपणे सांगितलं होतं की आमची जी बँक आहे ही सध्या कर्जबाजारी, त्यामुळे आम्ही कोणालाही कर्ज वाटप करत नाही. तर मला मॅनेजर साहेबांना एकच विचारणं आहे की आम्हाला कर्ज देऊन तुमची बँक कर्जबाजारी आहे का? कारण मी याच्या अगोदर कधीही बँकेत कर्ज मागण्यासाठी आलेलो नाही किंवा युवराज पण याच्या आधी कधी आलेला नाही. मग आम्हाला कर्ज देऊन तुमची बँक तोट्यात आहे का? हा माझा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक वर्षी आम्ही प्रत्येक योजनेच्या 3-3 फाईल मंजूर करतो आणि त्यांना कर्ज वाटप करतो. तर प्रत्येक वर्षी ज्या 3 प्रकारच्या फाईल ज्या येतात तर त्या कोणत्या कोणत्या फाईल आणि कोणत्या व्यक्तींना त्यांनी वाटप केलेले आहेत तर याचं आम्हाला लेखी स्वरूपात त्याचं उत्तर हवं आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा माझा असा आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ याच्या अंतर्गत सुद्धा कर्ज वाटप केली जाते. तर साहेबांचं म्हणणं असं आहे, आम्ही प्रत्येक वर्षी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची एक एक तरी फाईल आम्ही वाटप करतो, पण माझ्या या कुळधरण गावामधून एकही व्यक्तीला म्हणजे मातंग समाजाच्या एकही व्यक्तीला ती फाईल मिळालेली नाही. तर साहेबांनी जसं सांगितलं की प्रत्येक वर्षी एक आम्ही फाईल देतो, तर ती प्रत्येक वर्षी कोणत्या व्यक्तीला फाईल दिलेली आहे त्याचं नाव आणि त्याने काय व्यवसाय केला आहे हे आम्हाला लेखी स्वरूपात दाखवून द्या किंवा त्याचा जो व्यवसाय असेल तर तो आम्हाला व्यवसाय दाखवून द्यावा.
महाराष्ट्रात आजपर्यंत दलित मागासवर्गीय समाजावरती सातत्याने अन्याय झालेला आहे आणि या बँक ऑफ बडोदाच्या व्यवस्थापन मॅनेजरनी जाणून बुजून जातीय वळण देऊन या युवराज भवाळवरती अन्याय केलेला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
अजून एक मुद्दा राहिला. अजून एक मुद्दा.
आणि त्याचबरोबर त्यांचा भवाळचा दुसरा मुद्दा आहे की त्यांच्या वक्तव्यातून ते क्रिएट करतील.
अजून एक मुद्दा बोलायचा राहून गेला होता. जी CMAGP आणि PMOFPI अंतर्गत जे कर्ज वाटप होतं त्यासाठी मॉर्गेज म्हणून काही लागत नाही. 10 लाखापर्यंत जे जे कर्ज असतं त्याला मॉर्गेज लागत नाही. पण साहेबांचं म्हणणं आहे की त्याला मॉर्गेज लागतं, तर ते मॉर्गेज का लागतं आणि तशी तुमच्याकडं तुमच्या बँकेची काही तडजोड असेल तर त्याचं लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर द्यावं.
त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आता सध्याचे अर्थमंत्री आहेत आणि अर्थमंत्र्यांनी कुठंतरी मागासवर्गीय समाजावरती अन्याय होतोय, त्यांना कुठंतरी त्यांची हेळसांड होती, त्यांना कुठंतरी तुच्छ लेखलं जातंय, त्यांना कुठंतरी एका कोपऱ्यात टाकलं जातंय, त्यांना मोडखळीच काढलं जातंय. असं या बँक ऑफ बडोदा कुळधरण शाखा जी आहे एकदम भ्रष्ट शाखा असून तिथले जे अधिकारी आहेत एकदम असे जातीवादी आहेत, हीन वागणूक देतात आणि जातीय दोषातून यांना हे जे व्यवस्थापन समितीचे व्यवस्थापक जे आहेत तिथले अधिकारी कर्मचारी हे युवराज भवाळवरती गांभीर्य जाणून बुजून त्याच्यावरती अन्याय करत आहेत, त्याला उपोषणाला बसण्याची वेळ आणलेली आहे. या संदर्भात ही जी महत्वाची जी बाईट देतोय आम्ही ही अजितदादा पवार यांच्यापर्यंत ही हमखा खास करून जाणार आहे आणि त्यांनी त्याची त्या बातमीची म्हणजे त्यांनी त्या बातमीची कुठंतरी दखल घेण्यात यावी आणि दखल घेऊन युवराज महादेव भवाळ यांना कुठंतरी न्याय देण्यात यावा. आणि हे जे बँक ऑफ बडोदाचे व्यवस्थापक जे साहेब आहेत, इथले जे मॅनेजर आहेत यांच्यावरती बडतर्फीची कारवाई करून त्यांना तडकाफडकी कुळधरण गावामधून त्यांना त्यांची बदली करण्यात यावी आणि युवराज महादेव भवाळ यांना कुठंतरी न्याय भेटेल आणि त्यांच्या मनासारखं त्यांना लोन भेटेल आणि त्यांची उपजीविका त्यांना त्यांच्या उपजीविका करता येईल आणि कुठेतरी व्यवसाय करून त्यांना सुखाचे दोन घास खाता येतील. असं म्हणजे अनुसूचित जाती जमातीच्या मागासवर्गीय नागरिकांवरती लोकांवरती सातत्याने अन्याय होतोय, हे जे कुठंतरी थांबलं पाहिजे. न्यु महाराष्ट्र न्यूज, रोखठोक न्यूज, कर्जत.